Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आगामी श्री गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या उत्सव अनुषंगाने वडूज पोलीस ठाणे यांच्या वतीनं संयुक्त प्रशासकीय बैठक आयोजित करण्यात आली. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले उत्सव शांततेत, सुरळीत व निर्भय वातावरणात पार पडावेत या अनुषंगाने पूर्वनियोजनासाठी वडूज इथं महसूल व पोलीस प्रशासकीय संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे आणि पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी सण उत्सव शांततेत साजरे करावेत अशा सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या. बैठकीस प्रतिष्ठित नागरिक, नगराध्यक्ष, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस मित्र, ग्राम सुरक्षा दल, सर्व गणेश मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य, मशिदीचे मौलाना, मौलवी, हिंदू व मुस्लिम बांधव, डीजे डॉल्बी मालक चालक व पोलीस व महसूल कर्मचारी आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
की पर्यावरणपूरक गणपती असावा. शाडूच्या मूर्ती ज्या आहेत त्या आपण मूर्ती ज्या आहेत त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या थोडा बाजूला ठेवून शाडूच्या ज्या आहेत आपल्याला छोट्या आकारातल्या का असेना, पण त्याच्यामध्ये पण भावना आहे, त्याच्यामध्ये पण भक्ती आहे आणि त्याचा वापर आपण चांगल्या गोष्टीसाठी जर करता आला तर करावा. ही सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांनाच या माध्यमातून सूचना असेल. बऱ्याच गावचे पोलीस पाटील इथं मला आलेले दिसत नाही, कदाचित ते मायणीकडे पण आपण परत मिटिंग ठेवलेली आहे म्हणून त्याच्यामध्ये सहभागी होते. परंतु पोलीस पाटलांच्या माध्यमातून तो दुवा आहे की ह्या सगळा जो काही मेसेज आहे, ह्या सगळी जी काही आमची पोलीस यंत्रणा, सर्व आजूबाजू सर्व पोलीस प्रशासकीय यंत्रणा यांच्या जे काही सूचना आहेत त्या आपण गावखेड्यापर्यंत पोहोचवाव्या. संकल्पना होती त्या ठिकाणी बघायला मिळाली आणि खास तिथं मला एक वेगळं चैतन्य त्या ठिकाणी जाणवलं आणि म्हणून ती सूचना बऱ्याच गावांनी पाळली. आणि अजून तीच आमची परत एकदा विनंती असेल सगळ्यांना की एक गाव एक गणपती ही संकल्पना खरंच खूप चांगली आहे. आपला भाग, आपला प्रभाग, आपलं वॉर्ड, आपलं मंडळ, आपली गल्ली, ह्या सगळ्या ज्या काही आपल्या संकुचित संकल्पना आहे याच्यातून बाजूला जाऊन आपलं गाव एक ह्या संकल्पनेमध्ये जर तुम्ही आला तर ते खरंच खूप चांगलं फलदायी ठरतं. सगळ्याच गोष्टींची बचत त्या ठिकाणी होते आणि मग चांगले कार्यक्रम तुम्हाला चांगल्या गोष्टी तिथं राबवता येतात. त्यामुळे ही एक लक्षात घ्या बाब. परवानगी काढत असताना तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे आपण ज्या ठिकाणी गणपतीची स्थापना करणार आहात ते ठिकाण व्यवस्थित चांगलं निवडा. हे याच्यासाठी म्हणते, अगदीच रस्त्यावरती आलं, चौकामध्ये आलं की त्याला कुठून तरी अडथळा निर्माण होईल असा प्रकारे असू नये, कारण आपण त्यावेळेला देवाची स्थापना करतो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.